नमस्कार मित्रांनो, मी दादराव राठोड, Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण मित्रांनो एक घरच्या घरी कुंडीमध्ये भाजीपाला कसा पिकवावा, कुंडीमध्ये भाजीपाला कसा पिकवावा हे बघणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्हाला ही एक जसं रेग्युलरली लोक फुलं लावतात, या कुंडीमध्ये फुलं लावलं जातं बघा. पण आम्ही काय केलेलं आहे, या कुंडीमध्ये फुलं न लावता भाजीपाला, हिरवा भाजीपाला तुम्ही मित्रांनो मिरची लावू शकता, टोमॅटो झाड लावू शकता, वांग्याचं झाड लावू शकता. बघा, जसं पालेभाजी पण लावता येते घरच्या घरी फ्रेश आणि बिना औषधाचं तुम्ही याला खाऊ शकता कंटिन्यू. बघा मित्रांनो, ही जी आहे इथं शेपू आहे बघा. बघा मित्रांनो, या ठिकाणी शेपू लावण्यात आलेली आहे. किती फ्रेश शेपू आहे बघा मित्रांनो. याला एकदा लावला तर तुम्ही याचं पाला पाला तोडून घरच्या घरी भाजी बनवण्यासाठी वापरू शकता. दुसऱ्या कुंडीमध्ये पालक लावलेले मित्रांनो, गावरान पालक आहे आणि एकदम फ्रेश आहे. बघा, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही खाऊ शकता. पुन्हा त्याला पालवी फुटते, बरेच दिवस हे चालत असतं. पाहिजे तेवढं तोडून घ्यायचं आणि पुन्हा त्याला पाला फुटत असतो. तुम्ही वारंवार <clears throat> अनेक वेळा या पालकाची भाजी खाऊ शकता आणि शुद्ध बिना औषधाचं घरच्या घरी अशा जर तुम्ही 10 ते 12 कुंडी लावलात तर त्यामध्ये तुम्ही 4-5 प्रकारचे 10 प्रकारचे भाज्या लावू शकता आणि <clears throat> fresh बिना औषधाचं ऑर्गेनिक तुम्ही घरच्या घरी खाऊ शकता. बघा मित्रांनो, आता हे अजून शेपू जी आहे ती तोडून खाल्ल्यायोग्य झालेली नाही आहे, कारण आपल्याला याला पुन्हा पुन्हा म्हणजे उपटून नाही घ्यायचं आहे, तर फक्त याला असं पाला तोडायचा आहे. तर समजा हे पालक आहे, पालकाचा पाला आहे, हा पाला इथून तोडल्यानंतर पुन्हा त्याला खाली पाला फुटत असतो. मग आज तुम्ही हे वर जो मोठा पाला झाला ते तोडून घ्यायचं आणि एक भाजी होईल तेवढं तोडायचं, पुन्हा त्याला फुटत असतात. मग याच्यामध्ये एक मुळा पण लावलेला आहे मित्रांनो. हे एखादं बी पडला असेल तर तिथं मुळासुद्धा आहे, तर तसं तुम्ही करू शकता. बघा मित्रांनो, इथं एक बोराचं झाड आहे. बोर, हे ॲपल बोर आहे मित्रांनो, जे <clears throat> खाण्यासाठी आणलं होतं आणि त्याचं <clears throat> जो बी आहे तो लावण्यात आला होता आणि ते लावल्यानंतर बघा तो उगला मित्रांनो. घरच्या घरी तुम्ही असंही करू शकता. एखादा जे काही तुम्ही भाजीपाला आणता त्याचं बी धरू शकतात. बोराचं बी धरलं आणि ते लावलं, ते उगलेलं आहे. आता हे रोप मित्र आपण दुसऱ्याकडे लावू, शेतामध्ये लावणार आहे. बाकी मग ॲलोवेरा आहे, हे मोगऱ्याचं फुलं आहे, हे इन्सुलिनचं प्लांट आहे मित्रांनो. बघा, आळूचं पण आहे, आंब्याचं झाड आहे. असं बघा, याच्यात मिरची पण लावलेली आहे, पण ते एकच पाहिजे, एका कुंडीमध्ये एक पाहिजे, व्यवस्थित येत असते. चला मित्रांनो, धन्यवाद.